श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 276. दायंबाची दांडपट्ट्याच्या कलेतील चूक. सर्वज्ञ गरुडाकडे गेले. तेथे घोडा थोडा वेळ बसले. सर्वज्ञांनी दायंबाला विचारले, भोजया, तुम्ही दांडपट्टा खेळू जाणता? त्यांनी म्हटले, हो. सर्वज्ञ म्हणाले, तर आम्हाला करून दाखवा बघू. त्यांनी हो म्हटले. कपडे खाली ठेवले व सर्वज्ञांना दंडवत करून दांडपट्ट्याचे 2-4 प्रकार करून दाखविले. यावर सर्वज्ञांनी सांगितले, अभ्यास बरोबर आहे, परंतु एक उणीव राहिली. जीजी, ती कोणती? वेताळाला नमस्कार करायचे विसरले. त्यांनी सांगितले, जीजी, मी वेताळाला नमस्कार का करू? मी माझ्या सर्वज्ञांना दंडवत करीन. म्हणून सर्वज्ञांना दंडवते घातले. यावर सर्वज्ञांनी हास्य केले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.